नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. माननीय आमदार दादारावजी केचे यांनी श्री नागेश्वर महादेव संस्थान धामंत्री येथून टाकरखेड धामंत्रीकरिता वर्धा नदीवर 35 कोटी रुपये पूल बांधण्याकरिता नितीनजी गडकरी यांच्याकडे प्रस्ताव पाठवून प्रशासकीय मंजुरात प्राप्त करून घेतली आहे व लवकरच दोन्ही तीर्थक्षेत्राचं दर्शन मार्ग सुलभ होणार. याबद्दल नागेश्वर महादेव संस्थान धामंत्री संस्थानच्या वतीने माजी आमदार दादारावजी केचे यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात माननीय आमदार दादाराव केचे व नंदू थोरात आर्वी यांची उपस्थिती लाभली. माननीय आमदार दादारावजी केचे यांची संस्थान अध्यक्ष कैलास पंपालिया यांनी सन्मानचिन्ह, शाल व श्रीफळ देऊन सन्मान केला. त्यांनी केलेल्या कार्याबद्दल अध्यक्ष पंपालिया यांनी कृतज्ञता व्यक्त केली. आमदार केचे यांनी उपस्थितांना ग्वाही दिली की पुलाचे काम लवकर चालू होईल. तसेच केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पुलाचे उद्घाटन करण्याकरिता आमंत्रित करणार आहे. यावेळी धामंत्री नागेश्वर मंदिरचे विश्वस्त मंडळ व गावातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, तिवसा, अमरावती.
MB news Maharashtra बातमीपत्र तुमचे स्वागत आहे सर. आज तुमचं नागेश्वर मंदिर धामंत्री येथे सत्कार जो केला आणि जो टाकरखेड ते धामंत्री पूल मंजुरी मिळाल्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
धामंत्री हे गाव हर हर महादेवाच्या माध्यमातून हजारो लोक दररोज या ठिकाणी दर्शनाला येतात आणि अमरावती जिल्ह्यातील वर्धा नदी किनाऱ्यावर हर हर महादेवाचं हे श्रद्धास्थान, ज्या ठिकाणी वर्षातून दोनदा मोठ्या यात्रा भरतात, हजारो हजारो लोक या ठिकाणी दर्शनाला येतात. पलीकडे वर्धा जिल्ह्याच्या याच नदीवर, वर्धा नदीवर संत लहानूजी महाराजांचं अधिष्ठान आहे. त्याही ठिकाणी सुद्धा लाखो लोक दर्शनाला येतात. मोठे मोठे कार्यक्रम त्याही ठिकाणी वर्षातून 2-3 कार्यक्रम होतात. पलीकडेही श्रद्धास्थान आहे, अलीकडेही श्रद्धास्थान आहे, मध्यंतरी वर्धा नद आहे. वर्धा नद जोडणारा हा पूल झाला पाहिजे या भावनेतूनच वर्धा जिल्हा आणि अमरावती जिल्हा या दोन्ही तीर्थक्षेत्राला जोडल्या गेला पाहिजे या भावनेतूनच या राज्याचे केंद्रीय मंत्री, सडक निर्माण मंत्री, परिवहन मंत्री आदरणीय गडकरी साहेबांच्या संकल्पनेतून हा पूल झाला पाहिजे यासाठीच मी पत्र दिलं.
पत्राच्या माध्यमातून त्यांनी ताबडतोब मंजुरात दिली आणि एक महिन्यामध्ये या पुलाचं 100% उद्घाटन होईल. त्यासाठी गडकरी साहेबांनासुद्धा आम्ही या ठिकाणी घेऊन घेऊन येऊ. सोबतच या राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री, ज्यांची श्रद्धा आर्वी विधानसभावर आहे, जनसामान्य माणसावर आहे, त्यांचंही या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे ही भूमिका आहे. महाराष्ट्राचा सुद्धा विकास झाला पाहिजे ही भूमिका आहे. आणि या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातूनच या पुलाचं आपण उद्घाटन आणू आणि दोन्ही नेत्यांना या ठिकाणी या पुलाच्या उद्घाटनासाठी आपण आणू. जो शब्द दिलेला आहे तो पूर्ण करण्याची ताकद, सामर्थ्य या दोन्ही नेत्यांमध्ये आहे. म्हणूनच आम्ही गर्वानं सांगतो आहे की या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, केंद्राचे आमचे नेते सडक निर्माण परिवहन मंत्री आदरणीय गडकरी साहेब यांच्या संकल्पनेतून जे जे काम या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये होते आहे, ते सर्वांनाच माहिती आहे की बोले तैसा चाले त्याची वंदावे पाऊले, या पद्धतीनं गडकरी साहेबांचं एकंदरीत धोरण आहे. त्या धोरणाचं निश्चितच सर्व देशवासी अभिनंदन करते आहे. त्याच आधारावर या ठिकाणी सुद्धा हा पूल दोन जिल्ह्याला जोडणारा हा वर्धा नदीवरील पूल दोन तीर्थक्षेत्र आहे. त्या ठिकाणी सर्व भाविक नतमस्तक होतात. त्यांच्यामध्ये अधिक ही भावना, तेजस्वी भावना निर्माण व्हावी या भावनेतूनच या पुलाचं काम 100% पूर्णत्वास जाईल. येत्या महिन्याभरामध्ये या पुलाचं उद्घाटनसुद्धा होईल. धन्यवाद.
धन्यवाद. आज तुम्ही जे आमदार आर्वी येथील दादारावजी केचे यांचा सन्मान सत्कार करण्यात आला आणि टाकरखेडचे ते धामंत्री जो पूल आहे मंजुरात करण्यात आला, त्याबद्दल काय?
नमस्कार, मी कैलाश कमलकिशोर पनपालिया, कार्याध्यक्ष, नागेश्वर महादेव संस्थान धामंत्री. आज नागेश्वर महादेव संस्थान धामंत्री येथे माननीय आमदार श्री दादारावजी केचे साहेब यांचा भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाला दादारावजी केचे साहेब यांचे स्वागत करण्याकरिता असंख्य भक्तगण मोठ्या संख्येने इथं उपस्थित होते. दादारावजी केचे साहेबांनी जो पूल मंजुरात करून आणला, हा या संस्थांकरिता अत्यंत महत्त्वाचा होता. श्री नागेश्वर महादेव संस्थान धामंत्री आणि श्री संत लहानूजी महाराज संस्थान टाकरखेड या दोन्ही संस्थांमधील अंतर 1 किलोमीटरपेक्षा कमी असतानाही नदीवर पूल नसल्यामुळे जवळपास 15 किलोमीटरचे अंतर गाठून दोन्ही तीर्थक्षेत्र दर्शनाकरिता भक्तांना जावे लागत होते. आज दादारावजी केचे साहेबांनी जो प्रयत्न करून प्रशासकीय मान्यता मिळून 35 कोटी रुपये या पुलाकरिता मंजूर करून आणले, त्यामुळे या दोन्ही संस्थांकरिता एक सुकर मार्ग उपलब्ध होणार आहे. 1 किलोमीटरपेक्षा कमी अंतर गाठूनच भक्तांना दोन्ही संस्थांचे दर्शन करायला मिळणार आहे. लहानुजी महाराज संस्थान टाकरखेड सद्यस्थितीत ब वर्ग तीर्थक्षेत्रात असून श्री नागेश्वर महादेव संस्थान क वर्ग तीर्थक्षेत्रामध्ये आहे. या दोन्ही तीर्थक्षेत्राचे जे भक्तांची जे संख्या आहे, जे अमरावती जिल्ह्यातील जे भक्त लहानुजी महाराज संस्थान येथे दर्शनाकरिता जातात त्यांच्याकरिता सुद्धा मार्ग उपलब्ध झाला असून वर्धा जिल्ह्यातील जे लोक इकडे धामंत्री येथे दर्शनाकरिता येतात त्यांनासुद्धा जवळचा मार्ग उपलब्ध झालेला आहे. दादारावजी केचे साहेबांनी जे कार्य केलेलं आहे त्याबद्दल श्री नागेश्वर महादेव संस्थान धामंत्री चे भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होऊन त्यांचे आज इथे त्यांना तो सन्मान देण्यात आलेला आहे संस्थांतर्फे आणि सर्व भक्तांगणांतर्फे. असेच ते त्यांचे कार्य निरंतर या संस्थांच्या सेवेत ते समोर ठेवणार आहे. त्यांनी ही ग्वाही दिलेली आहे की एक महिन्याच्या आत या पुलाचे भूमिपूजन माननीय श्री नितीनजी गडकरी साहेब आणि मुख्यमंत्री साहेब यांच्या उपस्थितीमध्ये इथचे भूमिपूजन संपन्न होईल आणि हे कार्य त्वरित मार्गी लागेल. याकरिता संस्थांतर्फे आणि सर्व भक्तगणांतर्फे मी त्यांचे आभार व्यक्त करीत आहे.